लोकनिर्णय MAHARASHTRAचा. श्रोते हो, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी राज्यात सुरू झाली आहे. राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातील परिस्थिती कशी आहे, कुठून कोण निवडणूक रिंगणात उतरलंय, निवडणूक लढवण्याविषयी उमेदवारांची भूमिका काय, राजकीय विश्लेषकांचं मत काय, स्थानिकांच्या अपेक्षा काय, याचं विश्लेषण करणारा कार्यक्रम लोकनिर्णय MAHARASHTRAचा आकाशवाणी आपल्यासाठी घेऊन आली आहे. या अंतर्गत आज आपण ऐकणार आहोत भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचा आढावा.
भंडारा गोंदिया जिल्हा तांदूळनगरी, तलावाचा जिल्हा, सिंचन प्रकल्प, मॅगनीज खाणी, अदानी प्रकल्प यासाठी प्रसिद्ध आहे. भंडारा गोंदिया हे दोन जिल्हे मिळून एक लोकसभा क्षेत्र तयार होतं. यात भंडारा जिल्ह्यातील साकोली, भंडारा आणि तुमसर हे तीन विधानसभा क्षेत्र असून या तीनही विधानसभा क्षेत्रात यंदा 9,92,120 मतदार आहे. यात 4,97,416 पुरुष मतदार तर 4,94,700 महिला मतदार आहे. 4 तृतीयपंथी मतदारांचाही यात समावेश आहे. तर गोंदिया जिल्ह्यात गोंदिया, तिरोडा आणि अर्जुनी मोरगाव हे तीन विधानसभा क्षेत्र असून या तीनही विधानसभा क्षेत्रात यंदा 8,24,487 मतदार आहे. यात 4,74,065 पुरुष मतदार तर 4,17,013 महिला मतदार आहे. 9 तृतीयपंथी मतदारांची देखील नोंद आहे. गेल्यावेळी 2019ला भंडारा गोंदिया या मतदारसंघात 18,08,734 मतदारांपैकी 6,26,749 पुरुष तर 6,08,147 महिला मतदारांचा समावेश होता. यापैकी 68.27% म्हणजे 12,34,896 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. मागील तीन लोकसभा निवडणुकीचा विचार केला असता या ठिकाणी 2009 मध्ये राष्ट्रवादी CONGRESSचे नेते प्रफुल्ल पटेल हे 4,79,814 मतांनी निवडून आले. त्यांनी भाजपाचे शिशुपाल पटले यांचा पराभव केला. त्यांना 1,58,938 मतं मिळाली. केंद्रात प्रफुल्ल पटेल हे त्यावेळी केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री या पदावर होते. त्यांच्या कार्यकाळात भंडारा जिल्ह्यातील गोसेखुर्द धरणाचं रखडलेलं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न झाला. तर गोंदिया शहराला लागून असलेला बिरशी गावातील ब्रिटिशकालीन विमानतळ देखील त्यांच्या काळात तयार करण्यात आलं. आज या विमानतळाचा फायदा गोंदिया जिल्ह्यासह बाजूला लागून असलेल्या मध्य प्रदेशमधील बालाघाट जिल्ह्यातील लोकांना देखील होतो आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या वतीनं नाना पटोले यांना उमेदवारी मिळाली असताना नाना पटोले हे 6,129 मतांनी निवडून आले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांचा पराभव केला. पटेल यांना 4,56,875 मतं मिळाली. नाना पटोले यांनी 2017मध्ये मतभेदामुळे आपल्या खासदारकीचा राजीनामा देत भारतीय जनता पक्ष देखील सोडला होता. 2018मध्ये भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात लोकसभेच्या पोटनिवडणुका झाल्या. यात राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे मधुकर कुकडे हे 4,42,213 मतांनी निवडून आले. त्यांनी पोटनिवडणुकीत भाजपाचे हेमंत पटले यांचा पराभव केला. त्यांना 3,94,116 मतं मिळाली. तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे सुनील मेंढे 6,50,243 मतांनी निवडून आले. त्यांनी राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे नाना पंचबुद्धे यांचा पराभव केला. पंचबुद्धे यांना 4,52,849 मतं मिळाली. सुनील मेंढे यांना आपल्या कार्यकाळात गोंदिया शहराला लागून असलेल्या बिरशी विमानतळावर 2023 मध्ये पहिल्यांदा प्रवासी विमान वाहतूक सेवा सुरू करण्यात यश आलं. त्यांनी भंडारा गोंदिया जिल्ह्यात शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या चिनोर तांदळाला जिओ टॅगिंग मिळवून दिलं. 2024 मध्ये होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या वतीनं भाजपाचे सुनील मेंढे यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. तर महाविकास आघाडीच्या वतीनं CONGRESS पक्षाचे डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत पाहायला मिळत असली तरी प्रत्यक्षात या मतदारसंघात CONGRESS विरुद्ध भाजपा अशी लढत पाहायला मिळत असून CONGRESS उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यासाठी स्वतः CONGRESS प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे प्रचार करत आहे. यावर्षीच्या निवडणुकांमध्ये एकूण 18 उमेदवार रिंगणात आहे. या जिल्ह्यांमध्ये उभ्या असलेल्या उमेदवारांमध्ये बहुरंगी लढत कशा प्रकारे होणार आहे याबद्दल विश्लेषण करत आहे वरिष्ठ पत्रकार चैतन्य देशपांडे.
भंडारा गोंदिया मतदारसंघ हा MAHARASHTRA तल्या महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघांपैकी आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठ्या अशा मतदारसंघांपैकी एक आहे. भंडारा जिल्ह्यातल्या 5 विधानसभा आणि गोंदिया जिल्ह्यातली एक असं मिळून या मतदारसंघाची निर्मिती करण्यात आली आहे. भंडारा गोंदियामध्ये यावर्षी भाजप विरुद्ध CONGRESS अशा थेट लढतीची चर्चा सुरू आहे. मात्र या दरम्यान आता भाजप आणि काँग्रेसच्या बंडखोर नेत्यांनीसुद्धा आपल्याच पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात आपली उमेदवारी कायम ठेवली आहे. त्यामुळे आता भंडाऱ्याची लढत ही बहुरंगी होण्याची शक्यता. भंडारा गोंदियाचे जर मुद्दे बघितले तर स्थानिक उद्योग आणि औद्योगिक विकास या भागात व्हावा, ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त उद्योग यावे आणि त्या माध्यमातून तरुणांना याच ठिकाणी रोजगार मिळावा, हा कळीचा मुद्दा नेहमीच राहिलेला आहे.
भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वारंवार लोकसभेत प्रतिनिधित्व करणारे राष्ट्रवादी CONGRESS चे आता कार्याध्यक्ष असलेले प्रफुल्ल पटेल यांनी इथे अनेक उद्योग आणण्याचे प्रयत्न त्यांच्या कालखंडामध्ये केले होते आणि तोच मुद्दा आता ते निवडणूक प्रचारामध्ये लावून धरत आहेत. मात्र आता नवीन राजकीय समीकरणात हा मतदारसंघ राष्ट्रवादी CONGRESS कडून निघाला आणि विद्यमान खासदार जे इथले आहेत सुनील मेंढे, जे भंडाऱ्याचे नगराध्यक्ष होते आधी आणि नंतर 2019मध्ये अगदी वेळेवर त्यांच्या नावाची घोषणा झाली आणि सुनील मेंढे अगदी प्रचंड बहुमताने निवडून आले. त्यांनाच भाजपाने परत एकदा यावेळी अगदी ॲडव्हान्समध्ये पहिल्याच यादीत त्यांच्या नावाची घोषणा करून उमेदवारी दिली. त्यामुळे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार कोणीही असले तरी या निवडणुकीवरून राज्यातल्या दोन मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. राष्ट्रवादी CONGRESचे प्रफुल्ल पटेल आणि CONGRESचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा तर हा मतदारसंघच आहे. नाना पटोले इथनं निवडूनही आले होते 2014 साली. त्यानंतर त्यांनी मोदींचा विरोध करत राजीनामा दिला आणि नंतर ते CONGRESमध्ये सक्रिय झाले, CONGRESचे अध्यक्ष झाले. तर नाना पटोले आणि प्रफुल्ल पटेल यांच्या वर्चस्वाची लढाई सध्या भंडारा गोंदिया या मतदारसंघामध्ये सुरू असलेली आपल्याला दिसते. मात्र असं जरी असलं तरीसुद्धा बसपा बहुजन समाज पार्टीने संजय कुंभलकर यांना उमेदवारी दिली आहे आणि सेवक वाघाये जे माजी आमदार आहेत त्यांनीसुद्धा अपक्ष म्हणून आपला फॉर्म कायम ठेवलेला आहे. यामुळे असं झालं की उमेदवारांची संख्या वाढली. याशिवाय वंचित बहुजन आघाडीचीही इथे बऱ्यापैकी मतं आहेत. त्यांनी संजय केवट यांना रिंगणात उतरवलेलं आहे. त्यामुळे भंडाऱ्याची लढत ही बहुरंगी होईल यंदा असं दिसून येत. आता ह्या बंडखोरीचा किंवा वंचित बहुजन आणि बसपा यांनी उभ्या केलेल्या खंद्या उमेदवारांच्या उमेदवारीचा फायदा कोणाला जास्त होतो किंवा तोटा कोणाला जास्त होतो हे सगळं या ठिकाणी आपल्याला निवडणुकीमध्ये बघायचं आहे. याशिवाय इथे जातीय समीकरणसुद्धा खूप महत्त्वाची भूमिका बजावतं. इथे तेली समाजाचे खूप मतदार आहेत आणि कुंभलकर जे आहेत बसपाचे ते तेली समाजाचे आहेत, त्याच्यामुळे ते बऱ्यापैकी मतं घेतील असा एक अंदाज तज्ज्ञांनी इथे व्यक्त करायला सुरुवात केली. त्याच्यामुळे भंडाऱ्याची लढत चौरंगीच नाही तर बहुरंगी होईल आणि या दोघांच्या लढाईत तिसऱ्याचाच कोणाचा फायदा होतो की काय अशी परिस्थिती इथे होईल असा एक समज बऱ्यापैकी या मतदारसंघामध्ये निर्माण झालेला आहे. इतिहास जर बघितला तर या मतदारसंघाने दुसऱ्यांदा कुठल्याच खासदाराला संधी दिलेली नाही आहे. त्यामुळे सुनील मेंढे यांना दुसऱ्यांदा तिकीट मिळालेलं आहे यंदा, तर आता ते परत निवडून येतील की नाही यावरती सगळा भंडारा गोंदिया मतदारसंघाचा लढा सुरू आहे.
सुनील मेंढे यांनी या निवडणुकीमध्ये त्यांना मतदारांचा आशीर्वाद मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे.
की गेल्या 10 वर्षाच्या मोदीजींच्या कार्यकाळामध्ये जे संपूर्ण देशामध्ये देशाचं चित्र बदलण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आहे, सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि सोबत गेल्या 5 वर्षात मी खासदार म्हणून या क्षेत्रात जी काही कामं केली त्याच्या भरोशावरती ही निवडणूकसुद्धा आम्ही मोठ्या मताधिक्याने, किमान 3.5 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने ही निवडणूक जिंकू असा मला विश्वास आहे. माझ्या संपूर्ण महायुतीच्या नेत्यांचं, आमच्या कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं प्रेम मला जसं मिळत आलं तसे यापुढेही मिळत राहील हा सुद्धा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
महाविकास आघाडीचे नेते आणि CONGRESSचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या जिल्ह्यात बदल घडून येईल असं सांगितलं.
CONGRESS के साथ में चलेंगे. आज आपको दिखाई है CONGRESS के प्रति और महाविकास आघाड़ी के प्रति जो माहौल है भंडारा गोंदिया जिला लोकसभा क्षेत्र में, हमारे नाना काका जी के नेतृत्व में हम ये लड़ाई लड़ने जा रहे हैं. और आज के डेट में आपको बता रहा हूँ कि भरघोस मतों से आज अपन चुन के आ गए हैं यहाँ पे भंडारा गोंदिया जिले में, और यही लहर पूरे देश में जाएंगी, MAHARASHTRA में जाएंगी और यहाँ पे BJP की सरकार संपूर्ण नष्ट होंगी यहाँ से और इंडिया की सरकार यहाँ पे स्थापन होंगी.
तर बहुजन समाज पक्षाचे उमेदवार संजय कुंभलकर यांनी या निवडणुकीमध्ये बसपा स्वबळावर लढत असल्याचं यावेळी सांगितलं.
भाजप आणि CONGRESSची लढत बसपाशी नाही आहे. बसपा सोबत ती दोघांची लढत नाही. आजच्या कंडिशनमध्ये बसपा खूप समोर आहे. आता त्यांच्यामध्ये CONGRESS आणि भाजपमध्ये सेकंड आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानाची लढत आहे. बसपासोबत CONGRESSची आणि भाजपची दोघांची लढत नाही आहे.
भंडारा गोंदिया जिल्हा तलावांचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. भंडारा जिल्ह्यात गोसेखुर्द प्रकल्प, बावनथडी प्रकल्प, चूलबंद प्रकल्प तर गोंदिया जिल्ह्यात इटियाडोह प्रकल्प, काली सराट प्रकल्प यासारखे मोठमोठे प्रकल्प उभारण्यात आले आहे. 1984 साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी गोसेखुर्द प्रकल्पाचा पाया रचला. 22 एप्रिल 1988 रोजी तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी प्रत्यक्षात त्याचं भूमिपूजन केलं. त्यावेळी या प्रकल्पाची किंमत 372 कोटी इतकी होती. आज या प्रकल्पाची किंमत 30,000 कोटींवर गेली आहे. पण शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न, पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागलेला नाही. जिल्ह्यात वैनगंगा, बावनथडी नदीची वाळू दर्जेदार असल्यानं वाळूची मागणी नागपूर इथं मोठ्या प्रमाणात केली जाते. पण राजकीय फायदा पोहोचवण्यासाठी वाळू घाट लिलाव केले जात नाही. उलट वाळूची चोरी केली जाते. यातून खूप गैरप्रकार पुढे येत आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना सुद्धा या मतदारसंघात हार पत्करावी लागली. 2019च्या लोकसभा मतदारसंघात आतापर्यंत भाजपाचं वर्चस्व राहिलंय. हा लोकसभा मतदारसंघ नाना पटोले, प्रफुल्ल पटेल तसंच भाजपाचे परिणय फुके यांच्या प्रतिष्ठेचा बनलेला आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत CONGRESS कडून डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी दिली आहे. नवखा उमेदवार म्हणून त्यांना भाजपा हिणवत आहे. तर दुसरीकडे भाजपानं देखील खासदार सुनील मेंढे यांनाच मैदानात उतरवलंय. त्यामुळे CONGRESS ची नवीन उमेदवारांची खेळी काम करते की भाजपा परत एकदा बाजी मारते हे पाहण्यासारखं असेल. एकंदरीतच जिल्ह्यात मॅंगनीज खाणी, अदानी प्रकल्प असले तरीही स्थानिकांना उच्च पदावर नोकऱ्या मिळत नाही. इतर राज्यातील लोकांना रोजगार दिला जातो अशी ओरड होते आहे. शेतीवर डेव्हलपिंग क्लस्टर उभारले गेले नाही. जिल्ह्यातील शेतकरी शेतीबरोबर दूध व्यवसाय मोठ्या प्रमाणात करतात. नाईलाजानं दुधाला भाव मिळत नाही. तांदूळ नगरी म्हणून संबोधला जातो, पण तांदूळ निर्मिती संदर्भात कुठलाही मोठा उद्योग जिल्ह्यात तयार झाला नाही. दरम्यान या जिल्ह्यात काही नवमतदारांनी या निवडणुकीत मतदान करण्यासंदर्भात आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या आहे.
भंडारा गोंदिया लोकसभेला ही जे येऊन पूर्ण आपल्या देशाला जी निवडणूक आलेली आहे, तर या निवडणुकीमध्ये भंडारा गोंदिया लोकसभेचे जे काही सामान्य जनतेचे प्रश्न होते ते काही प्रश्न सुटताना दिसत नाही. म्हणून यावेळेला एक मतदार म्हणून कुठेतरी बदल घडला पाहिजे, ही आमची मतदार लोकांची इच्छा आहे.
लोकनिर्णय MAHARASHTRAचा अंतर्गत आताच आपण ऐकलत भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचा आढावा.
याचे लेखक होते प्रवीण तांडेकर आणि हरिकृष्ण मोढरे. निवेदन होतं हेमांगी कुलकर्णी यांचं. हा कार्यक्रम आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाद्वारे सादर करण्यात आला. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलसह आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्त विभागांच्या सोशल मीडिया आणि यूट्यूबवरही हा कार्यक्रम ऐकता येईल. तेव्हा ऐकायला विसरू नका लोकनिर्णय MAHARASHTRAचा दररोज संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजे दरम्यान. नमस्कार.